नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोलीमध्ये पवित्र रमजानच्या सणामध्ये मुस्लिम बांधवांच्याकडून तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीला आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे हे देखील उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या आणि ईदच्या शुभेच्छा दिल्या. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र असा रमजान महिना सुरू आहे. या रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधव रोजा ठेवत असतात. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या जामा मशीद तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने आज रमजान निमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीला पन्हाळा शाहूवाडीचे आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे हे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेत सर्वांना पवित्र रमजान महिन्याच्या तसेच ईदच्या शुभेच्छा दिल्या. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.